नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कर्मचारी राज्य विमा निगम, Employees State Insurance Corporation Limited यांच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. कर्मचारी राज्य विमा निगम, श्रम एवं रोजगार मंत्रालय, भारत सरकार यांच्या वॉक इन इंटरव्ह्यू ऑन 5/6/2024, 5 जून रोजी वॉक इन इंटरव्ह्यू आहेत for the following post: senior resident regular, full time contractual specialist आणि पार्ट टाईम सुपर स्पेशालिस्ट असे तीन पदांची रिक्रुटमेंट इथे आहे. सिनियर रेसिडंट रेग्युलर पदासाठी टोटल 37 पदे आहेत. यात anaesthesia, intensive care unit, biochemistry, ENT, eye, gynaecologist, medicine, microbiology, orthopaedic, pathology, paediatric, radiology, surgery, full medicine अशा टोटल 37 पदांची रेग्युलर बेसिसला ॲड इथे निघालेली आहे. Candidate who have work already as a senior resident under 3 years central resident scheme for a 3 years not eligible for applying for the post of senior resident. Who are already working in any government institution shall be apply through proper channel. The total period, however, should not exceed maximum period of a 3 years. So qualification, experience, postgraduate degree and diploma in concerned specialty from a recognized university registered with Delhi Medical Council or Medical Council of India or State Medical Council. Candidate possessing at least 2 year working experience after the completion of a MBBS in a concerned specialist. तर MBBSची डिग्री इथे कंप्लीट असणं आणि मेडिकल असोसिएशनचं रजिस्टर असणं इथे कंपल्सरी. एज 45 वर्ष आहे. 45 वर्षापर्यंत अप्लाय करू शकतात. इमॉल्युमेंट जे असेल ते 67,700 as per the level 11 seventh CPCनुसार दिलं जाणार आहे.
Full time contractual specialist for a period of a 3 years. यात anaesthesia, ENT, medicine, orthopaedics, paediatrics, psychiatric यांचे एक एक पदं आहेत. टोटल आठ पदांसाठीची ही पोझिशन आहे. एज 69पर्यंत कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. इमॉल्युमेंट जे असेल, फॉर ज्युनियर स्पेशालिस्ट 1,40,000 रुपये प्लस TA DA असणार आहे आणि फॉर सिनियर स्पेशालिस्ट 1,63,000 रुपये प्लस TA and DA हे त्यांना दिलं जाणार आहे. Part time super specialist medical गॅस्ट्रोमध्ये, त्यानंतर urology, neurology and cardiology, endocrinology, तर यांचे एज 69 वर्ष आहे. पेमेंट जे असेल, सुपर स्पेशालिस्ट यांना 1 लाख, कन्सल्टंट यांना 1.5 लाख आणि चार्ज फॉर एमर्जन्सी व्हिजिट 20-20 हजार रुपये त्यांना चार्ज दिला जाणार आहे. यासाठी सुद्धा MBBS degree compulsory आहे. त्याचबरोबर 3 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि मेडिकल असोसिएशनमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. सो तुमच्या डॉक्युमेंट्ससोबत तुम्ही डायरेक्टली इंटरव्ह्यूला येऊ शकतात. 5 जून 2024 रोजी हा इंटरव्ह्यू कंडक्ट केला जाणार आहे. सो इसिस यांच्या ऑफिसला व्हिजिट करून तुम्ही ही प्रोसेस करू शकतात. ॲड्रेस आहे walk in interview for the post of senior resident in the following department, Isis Hospital, Rohini, Delhi. इथे तुम्हाला इंटरव्ह्यूला यायचं आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.